मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनल तुमचं स्वागत आहे. कोकण म्हटलं की नैसर्ग, सौंदर्य आणि परंपरा आणि उत्सव यांचा संघ आठवतोच. त्यातला एक एक आनंदाचा उत्सव तो म्हणजे गणेशोत्सव. आपण आज पाहणार आहोत कोकणातली गणेशोत्सवाची तयारी. उत्साहपूर्ण प्रण पूर्णपणे ते मूर्तीपासून ते सजावटीपर्यंत भजन, कीर्तन हे सगळं पदार्थां पदार्थ हे सगळं ते किती श्रद्धेने आणि आनंदाने करतात हे आज आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. कार्तिक दा अनिकेत दादा कालच मुंबईवरून गा बाईकने आला आहे. तर आता आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. अनिकेत दादा, तुम्ही काल काय काय केलं?
बोला. कालच्या दिवसात मी डेकोरेशनची तयारी केली, पूर्ण घर झाडून घेतलं आणि जे जे सामान लागणार आहे पुढील डेकोरेशनसाठी ते मी शहरातून म्हणजे इथून कुडाळवरून ते पूर्ण सामान घेऊन आलो आणि आजपासून मी ते डेकोरेशनला चालू करतोय.
हो काय? तुम्ही आता आणताना गणपती कसे आणणार आहे?
आणताना आमचा गणपती हा साडेतीन फुटाचा व वजन जास्त असल्यामुळे तो डोक्याने येत नाही व आम्ही तो टेम्पोमधून घेऊन येतो नेहमी.
वा, बघा, ही असते कोकणाची परंपरा. आता आपण नैवेद्य जाणून घेऊया. काकी का बघा, त्यांनी काल ही सगळी एवढी मस्त सजावट केली. बघा, याला म्हणतात कोकणातली परंपरा. बघा किती कालच ते आले आणि कालच त्यांनी सजावटी सुरू केली आहे. तर आता आपण पदार्थांचं जाणून घेऊया.
दिसतंय.
बघा किती छान दिसतंय हे. आणि हे आता इथे इथे गणपती ठेवणार आहेत ते. इथली अजून तयारी बाकी आहे. बघा किती सुंदर. आता मी तुम्हाला बाहेरचे बॅकग्राऊंड दाखवते, चला. आता आपण हे दादाकडून जाणून घेऊया. बघा, दादांनी हे हाताने स्केच केलेलं आहे. बघा दादा, तुम्ही कसं केलं?
हे पूर्ण हाताने स्केच केलं आहे. त्याच्या मागे हा प्लायवूड आहे आणि यावर मी नंदी बनवणार आहे, जे आपल्या शंकराचं वाहन आहे. आणि हा पूर्ण स्कल्पचर होणार आहे पूर्ण मातीमध्ये. आणि हा जो आपला गणपती आहे त्याच्या मागे बॅकग्राऊंडला हे पूर्ण स्कल्पचर लागणार आहे. आणि
बघा किती मस्त, ते पण हाताने केलेलं. दादा, तुम्ही आता लाइटिंग कशी लावणार आहे?
लाइटिंग
दादा, आता तुम्ही लाइटिंग वगैरे कशी लावणार?
लाइटिंग ही पूर्ण स्कल्पचर झाल्यानंतर, पूर्ण सेटअप झाल्यानंतर, डेकोरेशन त्यानंतर ठरवली जाते. त्यानंतर कोणत्या प्रकारचे लाईट त्या सेटवर चांगले वाटेल त्या प्रकारे लाईट आणून ती त्यावर मारले जाते. आणि मोस्टली या टाइमचा जो आमचा थीम आहे तो मंदिर थीम आहे. पूर्ण दगडामध्ये कोरलेलं मंदिर आहे आणि त्यावर मोस्टली ओल्ड कलरच्या लाईट्सच, म्हणजे येलो कलरच्या, ऑरेंज कलरच्या लाईट्स असतील, त्याचाच जास्त प्रभाव असेल.
बघा, वा, बघितले आता कोकणातली परंपरा. दादा, तुम्ही गणपती कसं सजवणार आहे?
यंदा गणपतीची मूर्ती खूप अलग आहे, खूप वेगळी आहे आणि यंदा ते खरंच एक गुपित आहे. यंदा ते सांगले जाणार नाही कोणाला, परंतु पूर्वीचे जे पुराण होते त्यांना अनुसरूनच यंदाची मूर्ती आम्ही बनवत आहोत. आणि पूर्ण मूर्ती शाडू मातीमध्ये असेल, कुठले पीओपी किंवा निसर्गाला हानी पोहोचवणारा कुठलाही घटक त्या मूर्तीमध्ये समाविष्ट नसणार आहे.
बघा बघा, हे शाडू मातीचं आहे, हे सगळ्यात महत्वाचं. तर आता मी तुम्हाला प्रत्यक्ष गणपती मी तुम्हाला सत्तावीस तारखेला दाखवणार आहे. तोपर्यंत काळजी घ्या, आनंदित राहा आणि गणपती तयारी करा आणि माझ्या व्हिडिओची वाट पहा. धन्यवाद.